जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे विंग तालुका कराड येथे भव्य दिव्य कराड दक्षिण केसरी असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, एक कराड दक्षिण केसरी मैदान एक दुसरा एक बैल असे असणार आहे. तर मित्रांनो, या कराड दक्षिण केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील शंभर टक्के येणार आहे. तर मग मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार व बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मग मित्रांनो, आजच्या या कराड दक्षिण केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा बब्या डॉन तीनशे दोन सोबत असणार आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तर मग मित्रांनो, आजच्या या कराड दक्षिण केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.